नमस्कार मित्रमैत्रिणींनो, RK prime किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण एक खास ट्रिक वापरून झटपट मसाला दूध बनवणार आहोत. तासनतास दूध न आटवता, केशराचा वापर न करता नैसर्गिकरित्या दुधाला हलकासा पिवसर रंग कसा आणायचा ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर झटपट बनवूया मसाला दूध. गॅसवरती एक स्टीलचा पण जाडबुडाचं पातेलं ठेवलेलं आहे. थोडंसं या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळं काय होतं, दूध तळाला खाली लागत नाही, करपत नाही. तर या ठिकाणी फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे 1 लिटर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाईचं दूध जरी घेतलं तरीसुद्धा चालेल, पण फुल फॅट दूध घेतल्यामुळे दूध आपल्याला जास्त वेळ आठवावं लागत नाही आणि दुधालासुद्धा छान अशी चव येते. तर 1 लिटर दूध मी या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता तासन तास दूध न आटवता अगदी 5 मिनिटांमध्येच हे मसाला दूध आपण तयार करणार आहोत, पण एका खास ट्रिकने. आता गॅसवरती एका बाजूला हे दूध मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला झटपट मसाला दुधाचा मसाला कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी 8 ते 9 काजू, 10 ते 12 पिस्ते आणि 8 ते 10 बदाम घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अगदी बाजारामध्ये जसं सुगंधित मसाला दुधाचा मसाला मिळतो अगदी त्या पद्धतीचाच घरी सोप्या पद्धतीने आणि स्वस्तात मस्त आज आपण मसाला तयार करणार आहोत. आता 5 वेलच्या आणि थोडासा जायफळाचा तुकडासुद्धा घातलेला आहे, तो सुद्धा आपण अगदी 2 मिनिटच हे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत. यातील फक्त आपल्याला मॉइश्चर काढून टाकायचं आहे, जेणेकरून हा मसाला जरी तुम्ही तयार करून ठेवला तरी तो 2 ते 3 महिने बिलकुल खराब होणार नाही. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून घेतलं आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. छान अशी बारीक याची पावडर तयार करून घेतली या पद्धतीने. इतर दिवशीसुद्धा मुलांना साध्या दुधामध्ये जरी हा मसाला तुम्ही टाकून दुधाला एक छान उकळी काढून दिली ना तरीसुद्धा मुलं आवडीने दूध पितील. अगदी छान असा या ठिकाणी आपला मसाले दुधाचा मसाला तयार झालेला आहे. कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून तुम्ही नक्की या पद्धतीने हा मसाला तयार करून मसाला दूध बनवून बघा. तुम्ही बाजारातून यापुढे कधीही हा मसाला आणणार नाही. एअरटाईट बरणीमध्ये जर भरून ठेवला तर तो 2 ते 3 महिने बिलकुल रूम टेम्परेचरला खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवला तरी 6 ते 7 महिने छान असा टिकून राहतो. त्यामुळे लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीचा मसाला तयार करू शकता. आणि ही घरी तयार केली आपली protein powder तयार झालेली आहे. आता या ठिकाणी दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर हा मसाला आपण या दुधामध्ये टाकूयात. अगदी झटपट या पद्धतीने मसाला दूध तयार होतं. मसाला दूध असतं ते खूप जास्त देखील घट्ट नसतं, यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये हा मसाला घालू शकता. आता दुधाला नॅचरल रंग आणण्यासाठी आपण केशरचा वापर न करता अगदी चिमूटभर याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हळदीमुळे या दुधाला छान असा हलकासा पिवसर रंग येईल. खूप जास्त देखील हळद घालायची नाही, अंदाज घेऊन थोडीशी हळद याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. आता एक चमचाभर याच्यामध्ये मी चारोळ्या घालते.
चारोळ्या घातल्यामुळे या दुधाला अजूनच जास्त छान चव येते आणि दिसायलासुद्धा मसाला दूध सर्व केल्यानंतर अगदी सुंदर दिसतं. आता दूध घट्टसर होण्यासाठी अजून एक ट्रिक आपण या ठिकाणी वापरणार आहोत. वाटीमध्ये अगदी थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. हलकंसं गरमच दूध आपल्याला घ्यायचं आहे. आता एक सिक्रेट पदार्थ सांगणार आहे जेणेकरून झटपट मसाला दूध आपलं घट्टसर होईल. अर्धा चमचा याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकलेली आहे आणि ती या गरम दुधामध्ये मिक्स केली आणि ती आपण आता या दुधामध्ये ॲड करणार आहोत. दुधामध्ये डायरेक्ट कस्टर्ड पावडर न टाकता वाटीमध्ये या पद्धतीने दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ही कस्टर्ड पावडर मिक्स करायची आणि या दुधामध्ये ॲड करायची. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट फक्त हे दूध आपल्याला गॅसवरती उकळून घ्यायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही अगदीच दूध अगदी मस्त असं सुंदर दिसत आहे. आणि हे दूध थोडंसं थंड झाल्यानंतर अजूनच जास्त दाटसर आणि घट्टसर होऊ लागतं. दूध थोडंसं आटवून घेतल्यानंतर जवळपास 4-4.5 मिनिटांनंतर याच्यामध्ये मी 1 वाटीभर साखर घातलेली आहे. दूध तुम्हाला किती गोड हवं या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये साखर घाला. 1 लिटर दुधासाठी 1 वाटीभर साखर घातलेली हे साधारणतः 100 ग्रॅम साखर असेल. हे 1 लिटर दूध आपण आटवलेलं आहे. हे 10 ते 12 लोकांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 5 मिनिट हे दूध उकळी आल्यानंतर आपण मंद आचेवर आटवून घेतलं आणि तयार झालेलं आहे झटपट तयार मसाला दूध. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या कोजागिरी पौर्णिमेला हे दूध बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.